नमस्कार, आज मी दूध न आटवता मस्तपैकी chocolate kulfi बनवणार आहे. कुल्फीसाठी पंधरा वीस मिनिटं दूध आटवून त्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकून बनवण्यापेक्षा बिस्किट टाकून कुल्फी बनवलेली अगदी पटकन होते आणि छानही लागते. बिस्किटाची बनवलेली कुल्फी जर तुम्ही कुणाला खायला दिली तर ते ओळखणार सुद्धा नाही की हे बिस्किट टाकून बनवलेली आहे. एका कढईमध्ये किंवा ज्याच्यात तुम्ही दूध आटवणार त्याच्यामध्ये दहा Parle-Gची बिस्किटं घ्यायची. अर्धा लिटर दुधाच्या कुल्फीसाठी नऊ ते दहा बिस्किटं बरोबर होऊन जातात. इथं मी फुल क्रीम दूध वापरलेलं आहे अर्धा लिटर. biscuits इथे अख्खीच टाकायची, उगाच त्याचा बिस्किटाचा चुरा करायची गरज नाही, कारण आपण दुधात बिस्किट टाकले रे टाकले की बिस्किट विरघळायला लागतं, त्यामुळे त्याचा वेगळा चुरा करण्याची गरज नाही. Parle-Gची बिस्किटं गोडही असतात, त्यामुळे इथं मी मापाचा जो वन फोर्थ कप आहे ना ते दोन कप साखर टाकलेली आहे. कमी गोड असलेली कुल्फी चांगली लागत नाही, त्यामुळे साखर जरा जास्तच टाका. मग यामध्ये मी डार्क कंपाऊंड chocolate चे दोन लहान तुकडे टाकलेले आहेत. मग ही कढई गॅसवर ठेवून दूध गरम करायला ठेवायचं. तुम्ही हवं तर इथं दोन तीन डेअरी मिल्कच्या कॅडबऱ्या आणि ज्याच्यामध्ये chocolate जास्त आहे अशी बिस्किटं वापरू शकता, किंवा Parle-G बिस्किट वापरून त्याच्यात दोन ते तीन चमचे कोको पावडर वापरायची. जसं जसं दूध गरम व्हायला लागलंय तसं chocolate आणि बिस्किट विरघळायला लागले. बिस्किट तर अगोदरच विरघळलेत, पण chocolate आता जसं जसं दूध गरम होईल तसं तसं विरघळायला लागलेलं आहे. इथं मी दूध जरासुद्धा आटवून घेतलेलं नाही, हाय तेच दूध फक्त बिस्किट टाकून गरम केलेलं आहे. गरम झाल्यावर फक्त दोन ते तीन मिनिटं याला उकळी फुटू द्यायची, नंतर गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. chocolate ह्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतर दुधाचा रंग चॉकलेटी झालेला आहे. आता हे दूध फक्त आपण उकळून घ्यायचं. दुधाला उकळी फुटली की हे एकदम छान घट्टसर व्हायला लागतं. दूध उकळवताना गॅस तुम्ही थोडा मोठा केला तरी चालेल, फक्त दूध उतू नाही गेलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचा इसेन्स वगैरे टाकायची याच्यामध्ये गरज नाही. कुल्फी खाताना तुम्हाला बिस्किटाची चव सुद्धा लागणार नाही, एवढी छान लागते ही कुल्फी. दुधाला अजून उकळी फुटलेली नाही, पण दूध छान घट्ट झालेलं आहे. जास्त वेळ याला आटवायची जरा सुद्धा गरज पडत नाही. दूध हे चांगलं उकळलेलं आहे. आता चमच्याने दूध व्यवस्थित ढवळून घेऊया आणि जे कढईच्या बाजूला जी साई चिकटली आहे ती सुद्धा याच्यामध्ये मिक्स करायची. आता ही कुल्फी अजून क्रीमी बनवण्यासाठी त्याच्यात दोन ते तीन चमचे ताजी साई टाकायची. जी आपली दुधावरची साई असते तीच टाकायची. तुम्ही हवं तर दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीमही टाकू शकता, त्यामुळे कुल्फी खूप छान क्रीमी होते. दुधाची साई टाकल्यानंतर परत दूध व्यवस्थित हलवून मिसळून घ्यायचं आणि साई मिसळल्यानंतर परत एक दोन मिनटं दूध उकळू द्यायचं. बिस्किटामुळे दूध हे बघा किती घट्ट झालेलं आहे. आपली जी पळी आहे त्याच्यावर त्याचा पातळसा थर जमा झालेला आहे. कुल्फीसाठीचं दूध असं घट्ट झालं की त्याच्यामध्ये बर्फाचे कण तयार होणार नाहीत. तुम्हाला दिसतच असेल आता बघा याच्यावर साईसारखं दिसायला लागलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा. अर्धा एक तास हे दूध चांगलं थंड होऊ द्यायचं. दूध थंड झाल्यानंतर त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा फुलपात्र दूध टाकायचं. तापून थंड करून घेतलेलं दूध आहे हे. सुरुवातीलाच दूध तापवताना तुम्ही अर्धा फुलपात्र एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल, पण मी हे मिक्सरमध्ये वाटताना टाकलेलं आहे.
इथे हे मिश्रण खूप घट्ट झालेलं आहे म्हणून मी अर्ध फुलपात्र दूध टाकलेलं आहे एक्स्ट्रा. पण तुम्ही जर दुसरी बिस्किटं कोणती वापरत असाल आणि दूध जर जास्त घट्ट झालं नाही तर इथं यावेळी दूध टाकू नका. चांगलं एक दोन मिनटं मिक्सर चालू बंद करत हे मिश्रण वाटून घ्यायचं, म्हणजे चांगलं याला फेस येईल. इथे मी कुल्फीचे मोल्ड घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड नसेल तर छोटे छोटे ग्लासेस घेतले तरी चालतील. आणि जर तुमच्याकडे छोटे ग्लास नसतील तर आपले जे नॉर्मल पिण्याच्या पाण्याचे ग्लास आहेत ते वापरले तरी चालतील. इथं फक्त ते ग्लासेस पूर्ण न भरता अर्धे अर्धे भरायचे, त्याच्यामध्ये चार किंवा दोन कुल्फ्या तयार होऊ शकतात. त्या कशा मी तुम्हाला सांगतेच. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोटा उभा डबा वापरला तरी चालेल. आता या कुल्फीच्या साच्यामध्ये वरती अर्धा इंच जागा ठेवत दूध भरून घ्यायचं. साचे पूर्ण काठोकाठ दुधाने भरून घ्यायचे नाहीत. दहा रुपयाच्या एक Parle-G बिस्किट आणि अर्धा लिटर दुधामध्ये चांगल्या दहा ते बारा कुल्फ्या तयार होतात. दहा ते बारा मी याच्यासाठी म्हणते कारण की हे पाच मोल्ड आणि जो डब्बा आहे त्याच्यात आपल्याला चार कुल्फ्या तयार करता येतात. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एका कुल्फीचं दूध शिल्लक राहिलेलं आहे. वीस रुपयाला एक कुल्फी धरली तरी दोनशे रुपयाच्या कुल्फ्या आपल्याला पन्नास रुपयामध्ये तयार होतात, दीडशे रुपये फायदा. आणि जेवढ्या स्वच्छतेने आणि प्रेमाने आपण घरी बनवतो तेवढी बाहेर बनवली जात नाही. आता या सगळ्या कुल्फ्या आपण फॉईल पेपरने पॅक करून घेऊया. जर तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर प्लास्टिकने पॅक केलं तरी चालेल, फक्त पॅक करताना त्याला आपल्याला इलास्टिक रबरने पॅक करावं लागेल. अशा पद्धतीने पॅकच करून घ्यायचं म्हणजे ती चांगली सेट होते कुल्फी आणि त्याच्यामध्ये आपल्याला icecream स्टिकही लावता येते. एकदा का तुम्हाला सवय लागली घरी कुल्फी बनवून खायची तर तुम्ही बाहेरची बिलकुल कुल्फी खाणार नाही. तुम्ही एक दोनदा घरी कुल्फी बनवून बघा आणि परत बाहेर कुल्फी खायला जा, तुम्हाला चवीमध्ये लगेच फरक जाणवेल. बाहेरच्या कुल्फीमध्ये साखरेचं आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जास्त असतं आणि ते खाताना लगेच जाणवतं आणि आपल्याला माहितीसुद्धा पडत नाही ती कुल्फी कशा पद्धतीने बनवली जाते. त्यामुळे कुल्फी शक्यतो घरीच बनवा आणि खा. फॉईल पेपर लावल्यानंतर चाकूच्या मदतीने हलक्या हाताने एक चीर पाडून घ्यायची, त्याला जास्त मोठी नाही, अगदी छोटीशी. आणि जो आपण स्टीलचा डबा वापरलाय त्याच्यामध्ये चार चिरा द्यायच्या आणि त्या चार चिरामध्ये एक एक स्टिक घालायची, म्हणजे इथं चार कुल्फ्या तयार होतील. तुम्ही कुल्फी सेट करण्यासाठी पेपर कपचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळे मोल्ड फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचे. फ्रीझरमध्ये कुल्फी सेट करायला ठेवल्यानंतर त्याचं जे कूलिंग आहे ते वाढवून घ्यायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल कमीपासून ते जास्तपर्यंतचं सर्कल. आणि या बटनावरचा जो ॲरो आहे हा तीन नंबरवर मी सेट केलेला आहे. जर कूलिंग ह्याचं कमीच ठेवलं तर कुल्फी सेट होणार नाही. कूलिंग असं सेट केलं की अगदी पाच ते सहा तासामध्ये कुल्फी सेट होते. बघितलंच की थंडावा जाणवेल अशा कुल्फ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता या कुल्फ्यांना आपण अनमोल्ड करूया. तुम्हाला मी सांगू शकत नाही किती क्रीमी आणि सॉफ्ट कुल्फी तयार झाली होती. मोल्डचे फॉईल पेपर काढून घ्यायचे. हे फॉईल पेपर तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता, फक्त त्याला चुरगळून ठेवायचं नाही. मोल्ड दोन्ही हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे हाताच्या उष्णतेने कुल्फी मोल्डपासून वेगळी होईल. किंवा कुल्फीचे मोल्ड तुम्ही वीस तीस सेकंड पाण्यामध्ये ठेवले तरी चालतील. सध्या उन्हाळ्यात पाणी गरमच आहे, थंड नाही, त्या उष्णतेने सुद्धा कुल्फी मोल्डमधून कुल्फी लवकर वेगळी होईल. बघा किती छान क्रीमी सॉफ्ट chocolate kulfi तयार झालेली आहे. तुम्ही या कुल्फीपासून मुलांना आवडेल असं चोकोबार सुद्धा बनवू शकता.
डार्क कंपाऊंड chocolate आणि मिल्क कंपाऊंड chocolate दोन्ही अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घेऊन डबल बॉयलरवर वितळून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकायचं आणि थोडंसं रूम टेम्परेचरवर आलं की त्याच्यामध्ये कुल्फी आपण बुडवून घ्यायची आणि त्याच वितळलेल्या chocolate मध्ये थोडेसे काजू किंवा बदामाचे बारीक बारीक तुकडे करून टाकले, तयार झालं आपलं नटी चोकोबार. आता या डब्यामधून काढलेले आपण कुल्फीचे चार भाग करून घेतलेले आहेत. तासन तास दूध न आटवता तयार होणारी कुल्फी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. कडक उन्हाळ्याला टक्कर देणारी ही कुल्फी घरच्या घरी बनवा, सगळेजण मस्तपणे खा, एन्जॉय करा आणि स्टे हेल्दी.